श्री dnyaneshwari adhyay अकरावा, विश्वरूप दर्शन योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. होका महातेजाच्या महार्णवी, बुडोनी गेली सृष्टी आगवी, की युगांत विजूंच्या पालवी झाकले गगन. असे वाटते जणू काय या तुझ्या महातेजाच्या समुद्रात सर्व सृष्टी बुडून गेली आहे किंवा कल्पांत समयीच्या विजांच्या वस्त्रांनी सर्व आकाश झाकून टाकले आहे. ना तरी संहार तेजाची ज्वाळा, तोडोनी माचू बांधला अंतराळा, आता दिव्य ज्ञानाची डोळा पाहवेना. किंवा सर्व सृष्टीचा प्रलयकाली संहार करणाऱ्या ज्वाळा तोडून जणू काय आकाशात माळाच बांधला, म्हणूनच आता या माझ्या दिव्यदृष्टीनेही ते तेज पाहवत नाही. उजाळू अधिकाधिक बहुवसू, धडाडिता हे अति दाहसू, पडत दिव्य चक्षुसही त्रासू न्याहाळिता. ते तेज अधिकाधिक फार वाढून अत्यंत दाहक होत आहे व ते पाहताना माझ्या दिव्यचक्षुलाही त्रास होत आहे. हो का जे महाप्रळयीचा भडाडू, होता काळाग्नी रुद्राची ठाई गुडू, तो तृतीय नयनाचा मडू फुटला जैसा. असे वाटते की महाप्रलयातील महातेजाचा भडका काळाग्नी रुद्राच्या ठिकाणी जो गुप्त होता तो तृतीय नेत्ररूप तेजाचा साठाच जणू काय बाहेर पडला. तैसे पसरले नि प्रकाशे, सैंग पाचवनिया ज्वाळांचे वळसे, पडता ब्रह्मकटाह कोळीशे होता हाती. तशा त्या सर्वत्र पसरलेल्या तेजाने संपूर्ण पाचही अग्नीच्या म्हणजे गार्हपत्य, आहवनीय, दक्षिणाग्नी, सभ्य आणि अवसस्थ असे पाच अग्नी ज्वाळांचे वेढे पडल्यामुळे सर्व ब्रह्मांडाचे कोळसे होत आहेत. ऐसा अद्भुत तेजो राशी, जन्मा नवलम्या देखिलाशी, नाही व्याप्ती आणि कांतीशी पारुजी तुझिये. याप्रमाणे जणू काय अद्भुत तेजाची राशीच असा अत्यंत आश्चर्यकारक मी तुला जन्मापासून आजच पाहत आहे. या तुझ्या व्याप्तीला व कांतीला मर्यादाच नाही. श्लोक. त्वमक्षरं परमं वेदितव्यं त्वमस्य विश्वस्य परं निधानं, त्वमव्यय शाश्वतधर्मगोप्ता सनातनस्त्वं पुरुषो मतो मे. अनादिमध्यान्तमनन्तवीर्य मनन्तबाहुं शशिसूर्यनेत्रं, पश्यामि त्वां दीप्तहुताशवक्त्रं स्वतेजसा विश्वमिदं तपन्तं. ज्ञानोबा तुकाराम. देवा तू अक्षर औटावे मात्रेशी पर, श्रुती जयाचे घर घेऊशिता हाती.
देवा, वेद ज्या तुझ्या ठिकाणाचा शोध करीत आहेत तो तू अविनाशी असून ओंकाराच्या साडेतीन मात्रांच्या पलीकडे आहेस, म्हणजे ओंकारालाही तू अगम्य आहेस. जे आकाराचे आयतन, जे विश्वनिक्षेप एक निधान, ते अव्यय तू गहन अविनाशजी. तू सर्व आकारांचा आश्रय आहेस, म्हणजे सर्व नामरूपे तुझ्यावरच भासतात. संपूर्ण विश्व साठवण्याचे एकमेव नाश न पावणारे असे अविनाशी व अपार असे स्थान तूच आहेस. तू धर्माचा ओलावा, अनादिसिद्ध तू नित्य नवा, जाणे मी सदतिसावा पुरुष विशेष तू. तू धर्माचे जीवन असून तू अनादी स्वतःसिद्ध व नित्य नूतन आहेस. प्रकृतीजन्य छत्तीस तत्वांच्या पलीकडे सदतिसावा विशेष पुरुष म्हणून जो सांगितला आहे तो तू आहेस, हे मी आता जाणले. तू आदिमध्यांतरही तू, स्वसामर्थ्ये तू अनंतू, विश्वबाहू अपरिमितू विश्वचरण तू. तुला आधी मध्य अंत नाहीत. स्वतःच्या सामर्थ्याच्या दृष्टीने तू अनंत आहेस, म्हणजे तुझे सामर्थ्य अपरिमित आहे. सर्व सर्वत्र अपरिमित असे तुझे बाहू व चरण आहेत. पै चंद्रचंडासु डोळा, दाविताशी कोपप्रसाद लीळा, एका रुसशी तमाचिया डोळा, एका पाळितोशी कृपा दृष्टी. तू आपल्या सूर्य व चंद्र या डोळ्यांनी कोप व अनुग्रह अशी लीला दाखवतोस. सूर्यरूपी क्रुद्ध म्हणजे तीक्ष्ण डोळ्याने कोणावर रुसून नाश करतोस, तर चंद्ररूपी डोळ्याने कोणावर कृपा करून त्याचे संरक्षण करतोस. जी एवं विधातुते मी देखतसे हे निरुते, पेटले प्रळयाग्नीचे उजिते तैसे वक्त्र हे तुझे. भगवंता, याप्रमाणेच खरोखर मी तुला पाहत आहे, जणू काय प्रलयातील पेटलेल्या अग्नीचा लकलकाटच असे हे तुझे मुख दिसत आहे. वनिवेनी पेटले पर्वत, कवळुनी ज्वाळांचे उबड उठत, तैसी चाटीत दाडा दात जीभ लोळे. जंगलात लागलेल्या अग्नीने पर्वत पेटून जशा सर्व ज्वाळा मिळून त्यांचा एकच भडका उठावा, त्याप्रमाणे दात व दाढा चाटीत जीभ तोंडात सारखी फिरत आहे. ये वदनीचिया उभा आणि जी सर्वांग कांतीचिया प्रभा, विश्वतातले अतिक्षोभा जात आहे. या तुझ्या मुखातील ज्वाळांच्या उष्णतेने आणि तुझ्या सर्वांगाच्या अद्भुत तेजाने संपूर्ण विश्व होरपळून गेले असून अत्यंत व्याकुळ होत आहे. श्लोक. द्यावा पृथिव्योरिदमंतरं हि व्याप्तं त्वयेकेन दिशश्च सर्वा, द्रष्टवाद्भुतं रूपमुग्रं तवेदं लोकत्रयं प्रव्यथितं महात्मना. ज्ञानोबा तुकाराम. काजे द्योर्लोकानी पाताळ, पृथ्वी आणि अंतराळ, अथवा दशदिशा समाकुळ दिशाचक्र.
कारण स्वर्ग, पाताळ, पृथ्वी आणि अंतराळ अथवा दशदिशासहित संपूर्ण दिगमंडळ, आकाशासहित हे संपूर्ण विश्व बुडवून टाकावे त्याप्रमाणे. हे आगवेची तुवा एके भरले देखता हे कौतुके, परी गगनाई सकट भयानिके आपलविजे जेवी. त्याप्रमाणे तू आपल्या एका भयंकर मुखात सहज भरले आहेस असे मी आश्चर्यचकित होऊन पाहत आहे. ना तरी अद्भुत रसाची या कल्लोळी झाली चौदाही भुवनाशी कडियाळी, तैसे आश्चर्यची मग मी आकळी काय एक. किंवा अद्भुत रसाच्या कल्लोळाने चौदाही भुवनांना जसा वेढा दिला तसेच मी एक काय ते आश्चर्यच अनुभवत आहे. नावरे व्याप्ती हे असाधारण, न सहावे रूपाचे उग्रपण, सुखदुरी गेले परिप्राण विपाये धरिजे. तुझा हा असामान्य व्यापकपणा आकलन होत नाही व तुझ्या रूपाचे उग्रपणही सहन करवत नाही. सुख होणे तर दूरच राहिले, पण जगाला प्राण धारण करणे देखील कठीण झाले आहे. देवा ऐसे देखोनी तुते, नेनो कैसे आले भयाचे भरिते, आता दुःख कल्लोळी झळंबते तिन्ही भुवने. देवा, तुझ्या अशा विश्वस्वरूपाला पाहून अशी भयंकर भीती का वाटत आहे हे सांगवत नाही, पण हे संपूर्ण त्रिभुवन या दुःखाच्या लाटामध्ये गटांगळ्या खात आहे. एरवी तुझ महात्म्याचे देखणे, तरी भय दुःखाशी का मेळवणे, परी हे सुख नव्हेची जेणे गुणे ते जाणवत आहे मज. खरोखर पाहता तुझ महात्म्याच्या दर्शनाने भीतिरूप दुःखाची प्राप्ती का व्हावी, पण ज्या गुणामुळे या विश्वरूप दर्शनाचे सुख होत नाही तो गुण मलाही कळून येत आहे. जव तुझे रूप नोहे दिठी, तव जगाशी संसारिक गोमटी, आता देखिलाशी तरी विषय विटे उपनला त्रासू. जोपर्यंत तुझे हे विश्वरूप दृष्टीस पडत नाही तोपर्यंत जीवांना संसार सुखच गोड वाटते आणि आता तुझ्या विश्वरूप दर्शनाने विषय सुखाचा वीट येऊन विषयांचा कंटाळा उत्पन्न झाला आहे. तेवीची तुझ देखील यासाठी काही सहसा तुझ देवो येईल मिठी, आणि नेदी तरी शोक संकटी राहो केवी. त्याचप्रमाणे तुझ्या भयंकर रूपाला पाहिल्यानंतर एकदम तुला प्रेमाने मिठी मारता येईल काय, आणि प्रेमाने मिठी मारता येणार नाही तर त्या वाचून विरह शोक संकटात तरी कसे राहायचे. म्हणून मागा सरो तव संसारू, आडवीत येतसे अनिवारू, आणि पुढा तू तव अनावरू न येशी घेवो. म्हणून तुझपासून मागे सरावे तर हा अनिवार्य संसार मागे फिरू देत नाही आणि समोर तुझे अनिवार्य स्वरूप आकलन करता येत नाही. ऐसा माझारलिया साकडा, बापुड्या त्रैलोक्याचा होतसे हुरडा, ऐसा हा ध्वनी जी पुढा चोजवला मज.
याप्रमाणे संसाराचे भय आणि विश्वरूपाचे भय या दोन संकटाच्या कात्रीत सापडलेल्या बिचाऱ्या त्रैलोक्याचा होरपळा होत आहे, असा आशय मला स्पष्ट कळला आहे. जैसा आरंबळला आगी, तो समुद्राये निवावया लागी, तव कल्लोळ पानियाची तरंगी आगळा बिहे. ज्याप्रमाणे अग्नीने होरपळलेला मनुष्य शरीराचा दाह नाहीसा करण्याकरता समुद्रावर जातो आणि त्या समुद्रावर उठणाऱ्या भयंकर लाटांना पाहून तो अत्यंत भीतो, तैसे या जगाशी जाहले, तुते देखोनी तळमळीत ठेले, या माझी पैल भले ज्ञानशूरांचे मेळावे. त्याप्रमाणे या संपूर्ण त्रैलोक्याला झाले असून तुला पाहून ते अत्यंत तळमळत आहे. यामध्ये पलीकडे मोठमोठे ज्ञाना ज्ञानियांचे मेळावेही आहेत. श्लोक. अमिहि त्वां सुरसंगा विशंती केचिद्भीता प्रांजलयो गृह्णन्ति, स्वस्ति युक्त्वा महर्षि सिद्धसंगा स्तुवन्ति त्वां स्तुतिभिः पुष्प पुष्कलाभि. ज्ञानोबा तुकाराम. हे तुझे नियांगिके तेजे, जाळुनी सर्व कर्मांची बीजे, मिळत तुझा तू सहजे सद्भावेशी. हे देवांचे समुदाय, तुझ्या अंगच्या तेजाने आपल्या सर्व कर्मांची बीजे जाळून आपल्या सद्भावाने तुझ्यात मिळत आहेत. आणि एक सावियाची भयभीरू, सर्वस्वे धरुणी तुझी मोहरू, तुझ प्रार्थिता ती करू जोडून या. हे देवांचे समुदाय, आणि कित्येक खरोखरच भयभीत होऊन व सर्वस्वी तुझ्याकडे दृष्टी देऊन हात जोडून तुझी प्रार्थना करीत आहेत की, देवा अविद्यार्णवी पडिलो, जी विषय वागुरे आतुडलो, स्वर्ग संसाराची आसा कडलो दोही भागी. देवा, आम्ही तुला निशेष विसरलो आहोत व विषयासक्तीरूप जाळ्यात सापडलो आहोत. त्यामुळे स्वर्गसुख व संसार सुख या दोहोंच्या कात्रीत अडकून पडलो आहोत. ऐसे आमुचे सोडवणे, तुझ वाचोनी की जेल कवने, तुझ शरणगा सर्व प्राणे म्हणत देवा. अशा आमची येथून सुटका आता तुझ्या वाचून कोण करणार? देवा, आम्ही तुलाच पंचप्राण समर्पण करून शरण आलो आहोत असे म्हणत आहोत. आणि महर्षी अथवा सिद्ध का विद्याधर समूह विविध, हे बोलत तुझ स्वस्तिवाद करीती स्तवन. आणि महर्षी अथवा सिद्ध तसेच नानाविध विद्याधरांचे समुदाय तुझे कल्याण असो असे म्हणून तुझे स्तवन करीत आहेत. श्लोक. रुद्रादित्या वसवो ये च साध्या विश्वेश्विनो मरुतश्चोश्च पाश्च गंधर्व यक्षासुरसिद्धसंगा वीक्षन्ते त्वां विस्मिताश्चैव सर्वे. ज्ञानोबा तुकाराम. हे रुद्रादित्यांचे मेळावे, वसुहन साध्या गवे, अश्विनो देव विश्वे देव विभवे वायू हे जी. अकरा रुद्रांचा समूह, बारा सूर्यांचा समूह, आठ वसू, सर्व साध्य अश्विनी कुमार, वैभवाने युक्त असे विश्वदेव, तसेच वायू, अवधारा पितरहन गंधर्व, पैल यक्ष रक्षोगण सर्व जी महेंद्र मुख्य देव का सिद्धादिक. पहा, पितर गंधर्व पलीकडे असलेले यक्ष राक्षसगण, इंद्रादिदेव आणि सिद्धादिक हे आगवेची आपुलालिया लोकी सोत्कंठित अवलोकी, हे महामूर्ती दैविकी पाहता हाती. हे सर्वच आपापल्या लोकांमध्ये अत्यंत उत्कंठित होऊन तुझ्या या दैवी महामूर्तीकडे पाहत आहेत. हे पहा. मग पाहात पाहात प्रतिक्षणी विस्मित होऊनी अंतकरणी, करीत निज मुकुटी ओवाळणी प्रभुजी तुझ. मग पाहत पाहत क्षणोक्षणी अंतकरणात आश्चर्यचकित होऊन आपल्या शिरावर असलेल्या मुकुटांची तुझ्यावरून ओवाळणी करीत आहेत. ते जय जय घोष कलरवे, स्वर्ग गाजविता ती आगवे, ठेवीत ललाटावरी बरवे कर संपुट. ते मंजुळ शब्दांनी तुझा जयघोष करून संपूर्ण स्वर्ग दुमदुमून टाकीत आहेत आणि सुंदर जोडलेले हात ते मस्तकावर ठेवीत आहेत. तिये विनयद्रुमाची आरवी, सुरवाडली सात्विकांची माधवी, म्हणून कर संपुट पल्लवी तू होताशी फळ. त्या अत्यंत नम्रतारूप वृक्षांच्या अरण्यात सात्विक गुणांच्या वसंत ऋतूचे ऐश्वर प्रगट झाले, म्हणून त्यांच्या जोडलेल्या हस्तरूपी पदरात फळरूपाने तू प्राप्त होतोस. श्लोक. रूपं महत्ते बहुवक्त्रनेत्रं महाबाहो बहुबाहुरुपादं बहुदरं बहुद्रष्टाकरालं दृष्ट्वा लोका प्रव्यथितास्तथाहं ज्ञानोबा तुकाराम. जी लोचना भाग्य उदेले, मना सुखाचे सुयाने पाहले, जे अगाध तुझे देखिले विश्वरूपही. अहो जी भगवंता, मन व डोळे यांनी जे तुझे अगाध विश्वरूप पाहिले ते डोळ्यांचे भाग्य उदयाला आले व मनाने सुखाचा सुकाळ पाहिला. हे लोकत्रय व्यापक रूपडे, पाहता देवाही वचक पडे, याचे सन्मुखपण जोडे भलतयाकडुनी. हे तिन्ही लोकांना व्यापून असणारे तुझे विश्वरूप पाहताना देवांनाही धाक उत्पन्न होतो आणि कोणालाही ते सन्मुखच वाटते. ऐसे एकची परी विचित्रे आणि भयानके वक्त्रे, बहुलोचन हे सशस्त्रे अनंतभुजा. याप्रमाणे हे तुझे विश्वरूप एकच पण विचित्र आणि भयानक अशा असंख्य मुखानी, असंख्य नेत्रांनी व शस्त्रयुक्त अनंत भुजानी युक्त आहे. अनंत चारु बाहू चरण बहुधरानी नानावर्ण, कैसे प्रतिवदनी मातलेपण आवेशाचे. या विश्वरूपाच्या ठिकाणी असंख्य ऊर, बाहू व चरण असून बहुउदरे आणि नानावर्ण आहेत आणि प्रत्येक मुखाच्या ठिकाणी खाण्याच्या आवेशाचा माज कसा दिसून येतो पहा. हो का महाकल्पाची अंती, तव कले नियमे जेऊत तेऊती, प्रलयाग्नीची उजिती आंबुकिली जैसी. जणू काय महाकल्पाच्या शेवटी क्रुद्ध झालेल्या यमाने जिकडे तिकडे प्रलयकालच्या अग्नीच्या होळ्याच पसरवल्या आहेत.
ना तरी संहार त्रिपुरारीची यंत्रे की प्रळय भैरवाची क्षेत्रे नाना युगांत शक्तीची पात्रे भूतकीचा उडविली. किंवा ती सृष्टी संहार करणाऱ्या शंकराची शस्त्रास्त्रेच की प्रलयकालच्या भैरवाची शरीरेच किंवा युगाचा अंत करणाऱ्या शक्तीची सोंगे भूतांचा नाश करण्याकरता प्राप्त झाली. तैसी जिये तियेकडे तुझी वक्त्रे जी प्रचंडे न समाती दरी माझी शिवाडे तैसे दशन दिसती रागीट. त्याप्रमाणे जिकडे तिकडे तुझी असलेली भयंकर मुखे मावत नाहीत आणि तसेच त्यातील दात दरीतील क्रुद्ध सिंहाप्रमाणे रागीट दिसतात. जैसे काळ रात्रीचे नि अंधारे उल्हासत निगती संहार खेचरे तैसिया वदनी प्रळय रुधिरे काटलिया दाढा. ज्याप्रमाणे प्रलयकालच्या गडद अंधाराचा आश्रय करून प्राण्यांचा नाश करणारी पिशाचे अत्यंत उल्हासाने वावरतात, त्याप्रमाणे तुमच्या मुखातील दाढा जणू काय प्रलयकाली संहार पावणाऱ्या प्राण्यांच्या रक्ताने माखलेल्या आहेत. हे असो काळे अवंतिले रण का सर्व संहारे मातले मरण तैसे अतिभिंगुळवाणे पण वदनी तुझिये. हे असो काळानेच युद्धाला आमंत्रण दिल्याप्रमाणे किंवा सर्व प्राण्यांचा संहार करून मरणाने माजावे त्याप्रमाणे तुझ्या या मुखांचा देखावा अत्यंत भयंकर दिसत आहे. हे बापुडी लोकसृष्टी मोटकिये विपाईली दिठी आणि दुःख कालिंदीची आतटी झाड होऊन ठेली. ही बिचारी सृष्टी तू सहज दृष्टीने पाहिलीस आणि ती दुःखरूपी यमुना नदीच्या तीरावरील कालिया सर्पाच्या विषाने करपलेल्या वृक्षाप्रमाणे होऊन राहिली आहे. तुझ महामृत्यूची या सागरी आता हे त्रैलोक्य जीविताची तरी शोक दुर्वात लहरी आंदोळत असे. तुझ्या या महामृत्यूच्या सागरात त्रैलोक्याच्या आयुष्याची नौका दुःखरूपी वादळातील लाटांनी हेलकावे खात आहे. येत कोपोनी जरी वैकुंठे ऐसे हन म्हणी पेल अवचटे जे तुझ लोकांचे काही वाटे तू ध्यान सुख हे भोगी. या माझ्या म्हणण्याचा राग येऊन भगवंता आपण जर कदाचित असे म्हणाल की तुला या लोकांचे काय उगीच वाईट वाटत आहे, तू माझ्या विश्वरूप ध्यानाचे सुख भोग. तरी जी लोकांचे किर साधारण वाया आड सुतसे ओढण तेवी सहसा म्हणे प्राण माझेची कापती. पण खरोखर देवा, भीतीने माझ्या जीवाचा थरकाप झाला आहे असे मी एकदम कसे म्हणू? म्हणूनच मी लोकांच्या दुःखांचे सामान्य निमित्त व्यर्थ पुढे करीत आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.